सो हॅलो यूट्यूब, नमस्कार मंडळी आणि रामराम भाईयो. आज अ, गणेश चतुर्थीचा दिवस आहे आणि आज सुद्धा आपण चाललो आहे कामावर, कारण का कामावर आपल्या गणपती आलेला आहे. तिकडे गणपती बसवतात दीड दिवसाचा. सो तिथल्या सुद्धा गणपतीचं दर्शन घेणं गरजेचं आहे. <laughs> सो अशाच प्रकारे आपण निघालो आहोत आफ्टरनून शिफ्टला आणि दुपारचे वाजले आहेत एक. आणि विचार होता आज, आज माझ्या मते तरी सगळीकडे गर्दी असेल, ट्रॅफिक फुल असेल, हायवेला बघावं लागेल, कारण का प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाच्या घरात गणपती येत असतात. हे पहा, हा आवाज तुम्हाला प्रत्येक गल्ली बोळ्यात, प्रत्येक रस्त्यावर बघा ऐकायला भेटेल. वा, काय आवाज आहे. दन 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 दन. हा, अशी ही सुरेख मूर्ती आणि अ, लवकरच कॅमेरावर गणपती दर्शन मोठी गोष्ट आहे मित्रांनो. असं होणारच, पण कसं आहे, एवढ्या लवकर होणं अपेक्षित नव्हतं. मला वाटलं जरा पुढे जाऊन आपल्याला अ, गणपती दिसतील.
सो आजचा व्लॉगिंग स्पेशली बाप्पासाठीच आहे. तर रस्त्याने आपल्याला किती गणपती किंवा काय दिसतात आज, अ, तुम्हाला ऍक्सिडेंट हे ते काहीच नाही दिसणार व्लॉगमध्ये, अ, फक्त गणपती दिसतील माझ्या मते तरी. सो बघूया, ट्राय करेन मी की आरामात जाऊ. आज रस्त्याला पण गर्दी नसेल माझ्या मते तरी, किंवा असू शकते, कारण का आज खूप सारे गणपती मंडळात घरात जाणारे असतील, तर रस्त्यावर त्यांच्यामुळे ट्रॅफिक होण्याची शक्यता आहे मित्रांनो. अं, पण माझ्या मते तरी ते यायच्या रोडवर असतील, कारण का अर्धे गणपती तर काल आलेलेच आहेत आणि अर्धे गणपती घरातले असतील मोस्ट ऑफ. अं, मंडळाचे गणपती काल आले आणि घरातले गणपती आता येतील. सो बघूया रस्त्यावरचे हाल काय आहेत आणि काय नाही, आणि गणपती बाप्पाचे हाल काय आहेत आणि काय नाही ते बघू. म्हणजे किती ट्रॅफिक, मुंबईचा किती ट्रॅफिकचा सामना करावा लागतो किंवा नाही करावा लागत, हे आपण रस्त्यावर गेल्यावरच कळेल, हायवेला गेल्यावरच कळेल. सो मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या डेली व्लॉगच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे प्रविण ची निळपरी. आणि आज नीलपरीलाच घेऊन बाप्पांचे दर्शन घडवतोय तुम्हाला. तर, अ, मूर्तिकारांच्या मंडपासमोर हे बघा, आज अजून अर्ध्या मूर्त्या तयार व्हायच्या आहेत, अर्ध्या मूर्त्या झाल्या तयार, त्या घेऊन चाललेत लोक. छान छान अशा लहान मूर्त्या पण आहेत. स्वरूपच छान, त्याला कशामध्ये पण, अ, तुम्ही साकारा ते छानच दिसणार. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या विघ्नांचा नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तुम्हा. ला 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 ला. मोबाईल जवळ असल्या कारणाने मित्रांनो माझ्या मते तरी मोबाईल पुसून घ्यायला हवा. थोडस रेकॉर्डिंग चालूच नाही केली मित्रांनो, सॉरी, परत मी कायम विसरतो. अं, तर मी म्हणत होतो की कोकणकरांच्या अनुपस्थित असा रोड रिकामा मिळणं शक्यच नाही. अं, म्हणजे गणेशोत्सव कोकणकर कोकणात आणि मुंबईकर मुंबई खाली. अर्ध्यापेक्षा जास्त मुंबई खाली होते मित्रांनो जेव्हा कोकणकर कोकणात जातो. म्हणजेच चाकरमणी कोकणात जातात <laughs> असं म्हणू शकता. चाकरमणी म्हणजे अं, घरापासून खूप दिवस लांब राहून घरासाठी, परत एकदा सांगतो, घरासाठी घरापासून खूप दिवस लांब राहिलेला माणूस म्हणजे चाकरमणी. म्हणजे कोकणातलं सुख घेऊ अं, सोडून मुंबईच्या दुःखात नाही म्हणू शकत, पण स्ट्रगल मुळे कोकण सोडून राहिलेला माणूस त्याला म्हणतात चाकरपणी मित्रांनो. सो चाकरमणीची ही व्यथा आहे मित्रांनो. गणपती चालू झाले की सरळ तिकीट काढा आणि कोकणात चला. तर आज माझ्या मते तरी रोड पूर्ण खाली भेटेल आपल्याला, शक्यता तर तीच आहे. बघू, मागवावं लागेल वाटतं. स्टँड तुटलेला आहे आपला फोन होल्डिंगचा, चांगला होल्डिंगचा स्टँड भेटतो का बघायला लागेल. आणि परत आता माझ्या मते तरी थोड्या दिवसांसाठी परत थांबावं लागेल. पण आजपासून पाऊस मात्र अं, नाहीसा झाल्यासारखाच होईल, कारण गणपती आल्यानंतर पावसाचा शेवट असतो मित्रांनो. एंडिंग एंडिंगला एकदा म्हणजे एखाद दुसरा पाऊस पडला तर पडला, नाही तर नाही पडत. आता थंडीचे दिवस चालू होते, म्हणजे कोकणात प्रत्येक सणाला वेदर चेंजेस आहेत मित्रांनो. आता होळीच्या वेळेस थंडी संपते मित्रांनो, म्हणून होम केला जातो होळीचा. सो असे हे मराठी सणांचे काय म्हणू शकतो आपण, एक वर्ड आहे मराठी, महत्व आहे मराठी सणांचं महत्व. तसंच आज गणपती सणाचं, गणेश चतुर्थी म्हणजेच गणपतींचं आगमन आणि अ, सगळीकडे उल्हास आहे, सुख आहे, जल्लोष आहे, म्हणजे पॉझिटिव्हिटी भरमसाठ आहे. आज निगेटिव्हिटीला कुठेच जागा नाही मित्रांनो. कितीही प्रयत्न केला निगेटिव्हिटीने यायचा तरी पण त्याला जागा नाही कुठेच. सो असा हा सण आहे गणपतीचा आणि प्रत्येक ठिकाणी गर्दी, रात्रभर मुंबई जागी असते मित्रांनो. प्रत्येक मंडळासमोर, लालबागला तर विचारू नका मित्रांनो, अ, चार पाच चार पाच तासांची गर्दी असते. आणि मेन म्हणजे अ, गणेश गल्ल्या, गणेश गल्ल्यांमध्ये सुद्धा रात्रभर लाईन असते मित्रांनो, पूर्ण रात्र लाईन असते. आणि माणूस एका दिवसात अ, एवढं सगळं नाही करू शकत, म्हणजे जर दर्शनासाठी निघाला तेवढं सगळं नाही होत मित्रांनो. दीदी दुपट्टा दुपट्टा बाहेर आहे. तर अशा गोष्टी असतात मित्रांनो. अ, एक अ, नाही नाही करून सात दिवस ते अकरा दिवस, एकवीस दिवसाचा पण असतो, पण अ, हा जल्लोष अकरा दिवसांचा मोस्ट ऑफ असतो. तर ह्या दिवशी गणपती अ, स्वतःचं घर सोडून आपल्याकडे येतात, आपल्या घरात येतात दर्शनासाठी. म्हणजे स्वतः देव उठून आपल्या घरात येतो मित्रांनो. सगळ्यात अ, चांगल्या कार्यामध्ये पूजा असो किंवा काही असो, गणपतीचं नाव पहिलं घेतलं जातं. असा प्रथमेश म्हणू शकतो, गणपतीचं नावच आहे ते प्रथमेश, तर प्रथमेश म्हणू शकतो आपण. तर असा हा गणपती सगळ्या गोष्टीत प्रथम असणारा आपल्या घरी चालून येतो मित्रांनो आजच्या दिवसात, आणि लोक त्याची पूजा करतात मनोभावे. ऍक्च्युली हा सण अ, टिळकांनी चालू केलेला होता, जेणेकरून मराठी माणूस, मराठी माणसं नाही पण मोस्ट ऑफ लोकांचा जमाव व्हावा, एका ठिकाणी यावे, ह्यासाठी हे सण चालू केलेले होते. आणि आज त्या सणांचं रूपांतर एका जल्लोषात, उत्साहात अशा प्रकारे झालंय. आणि मित्रांनो, आजच्या दिवशी गणपतीचं सगळ्यात भारी डेकोरेशन, सगळ्यात छान डेकोरेशन, अशा स्पर्धा सुद्धा होतात. प्रत्येक अ, अ, प्रत्येक स्टेशननुसार, म्हणजे आता स्टेशननुसार म्हटलं तर गोरेगावाचा वेगळा आणि राम मंदिरचा वेगळा, अशा स्पर्धा होतात आणि त्याप्रमाणे त्यांना अ, पारितोषिकही असतं चांगल्या प्रकारे. खूप काही सण ह्या अ, मार्फत आपल्याला पाहायला भेटतात. जर कोकणात गेलात मित्रांनो तर दिवस रात्र त्या घरात सण सा- साजरा होत असतो. अ, जेवणाचा प्रकार बदलतो. जेवणामध्ये गोडधोड असतं, पंचपक्वान्न असतं, अ, पुरणपोळ्या भेटतात, मोदक भेटतात, असे खूप काही प्रकार आपल्याला बघायला भेटतात कोकणामध्ये सुद्धा. आणि कोकणातच नाही तर अदर ठिकाणी सुद्धा या सगळ्या गोष्टी होत असतात मित्रांनो. सो गणपती आले म्हणजे सगळ्यांचीच मजा होते मित्रांनो, खाणाऱ्यांची पण आणि बनवणाऱ्यांची पण. <laughs> हे पहा, इकडे पण आहे. ढोल ताशाचा आवाज ऐकला म्हणजे गणपतींचं आगमन चालू होतं मित्रांनो. आपलं दुसरं आराध्य दैवत हे पहा, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती मित्रांनो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. सो प्रत्येक दिवसाला आपण हायवेवरून येतो आणि हायवेवरून ह्या गोष्टींचं दर्शन होतं मित्रांनो आपल्याला. खूप मोठी गोष्ट आहे. चला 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 चला, पूजा चालू झाली मित्रांनो प्राणप्रतिष्ठाची. गणेश चतुर्थीला मित्रांनो अं, कोकणात गेलात तर कोकणात तुम्हाला अं, आरत्या, भजन, बायकांचे कार्यक्रम असतात, मंगळागौर, परत अं, मुलांचे नाच असतात, बाला डान्स, आणि अं, खूप असे काही वेगवेगळे गोष्टी बघायला भेटतात आपल्याला. सो जर कोणी नॉन कोकणीकर असेल, म्हणजे कोकणात न राहणार असेल, त्यांनी ह्या सणाच्या टायमाला किंवा होळीच्या सणाच्या टायमाला अं, कोकणाला भेट देणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यांना आपली संस्कृती दिसून येते, संस्कृती कळते आपली नक्की काय आहे काय आहे नाही, आपल्या संस्कृतीमध्ये काय काय होतं काय काय नाही होत. तर अं, नक्कीच मित्रांनो ह्या सणांना भेट देत जा कोकणाला, खास करून कोणी मित्राच्या थ्रू किंवा काकांच्या थ्रू, काकीच्या थ्रू, मावशीच्या थ्रू. गणपती आले की कोकणात जात जा. मी नाही गेलो कारण का माझ्या ज्युनियर स्टाफला सुद्धा मला सोडायचं होतं गणपतीसाठीच. सो एक वर्ष त्यांनी केलं तर दुसऱ्या वर्षी मी जातो, असं आहे आळीपाळीने. सण सगळ्यांना, सगळेच सण सगळ्यांना नाही भेटू शकत मित्रांनो, कारण का आता कसं असतं मोस्ट ऑफ मराठी स्टाफ पण असतो, तर अं, सगळ्यांनाच सण स्वतःचे साजरे करायचे असतात. तर सण वाटून घ्यावे लागतात, कधी गणपती कधी होळी. आता होळीला मी गावी जाईन आणि होळीला जरा अं, जास्त मजा येणार आहे, कारण का आमचं नवीनच मंदिर गावी बनणार आहे आणि होळीचा सण साजरा होणार आहे तिथे. पालखी देव घरात येईल त्या दिवशी, मजा येणार आहे. सगळं शूट होणार मित्रांनो, सगळं शूट होणार आणि सगळं भेटणार सुद्धा तुम्हाला. त्याच्यासाठी काय याची गरज नाहीये. फक्त एक गणपती राहिला, सो गणपती आपण नेक्स्ट टाइम करू. नेक्स्ट टाइम गणपतीला जाऊ, गणपतीची मजा घेऊ. तर चंद्रावर पोहोचलो आहोत आपण मित्रांनो. गाडी स्लो केली पाहिजे इथून, कारण नासाने बनवलेली स्कूटर नाही आपल्याकडे मित्रांनो. सो ऐक बापरे, सेम हालत कोकणात जाणाऱ्यांची असते. आता रस्त्याची वाट लागलेली असते, भले रस्ता दोन महिने आधी बनवलेला का असो, पण पावसाळा आला की त्याची वाट लागणे शंभर टक्के मित्रांनो. कारण ते आजकालचे जाऊ दे पॉलिटिशियन्स म्हणतात कंत्राटदारांची चुकी असतात, पण कंत्राटदाराने अं, रस्ते बनवल्यानंतर चेकिंग करायला मात्र कोणीच येत नसतं. काय बनवलं, कसं बनवलंय, त्याचं इन्स्पेक्शन कधीच नाही होत. मे बी सो आपण कुणाला दोष, आपण फक्त दोष देऊ शकतो, बाकी काहीच नाही करू शकत. सो तर मित्रांनो, आपण पोचलो आहोत आपल्या डेस्टिनेशन जवळ. हम पहुंच गए हमारे मंजिल तक. तर आता समुद्र पाहिला किंवा तुम्हाला बाय बाय बोलायची वेळ येईल. रात्री आपण पुन्हा ब्लॉग करू, कारण का रात्रीचं ऍक्च्युली डेकोरेशन बघायला मजा वेगळी आहे. सो असेच लाइटिंग बघत बघत जाऊ आपण. आता समुद्र बँडस्टँडचा, आणि आपण पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला बघत राहा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आजूबाजूच्यांना पण दाखवा, त्यांना पण सबस्क्राईब करायला लावा. आवडला असेल तर लाईक करायला लावा.
तोपर्यंत हसा ला विस्ता आणि thank you. Channel बघत राहा मित्रांनो आणि भावाला सपोर्ट करायला विसरू नका.